आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस तास. bhima koregaon येथील विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी ठाणे, नवी मुंबई, मुंबई तसेच इतर ठिकाणावरून अनुयायी विजयी स्तंभाला अभिवादन करण्यासाठी ते तळेगाव चाकण शिक्रापूर मार्गे येतात. त्याकरिता पोलीस प्रशासन यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तसेच या मार्गावर वाहतुकीस अडथळा होऊ नये म्हणून वाहतूक पोलिसांनी जड वाहतूक वेगळ्या मार्गाने वळविण्यात आली होती. येणाऱ्या bhim anuyai यांच्याकरिता विविध सामाजिक संघटना, Republican Party of India Athawale गट, सिद्धार्थ फाउंडेशन तसेच मैत्रीसंघ बुद्धविहार यांच्या वतीने चाकण, मेदनकर वाडी कडाचीवाडी येथे फळवाटप, पाणी, नाश्ता व जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. ही बातमी कव्हर केली आमची प्रतिनिधी गजेंद्र ढगे यांनी. चला तर सविस्तर पाहूया. धन्यवाद.
नमस्कार, Maharashtra तील तमाम दर्शकांचे हार्दिक स्वागत आहे. परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आहोत चाकण तळेगाव चौकामध्ये. आज अ, विषय आहे एक जानेवारी विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी भीमसैनिक जे भीमा कोरेगावला जात आहेत, पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांच्या वतीने अशा पद्धतीने इथे बॅरिकेड लावून अ, व्यवस्थित पद्धतीने यांची अ, सुव्यवस्था, वाहतुकीला कुठेही अडथळा होऊ नये यासाठी अ, चांगल्या पद्धतीने उपाययोजना केलेली आहे. त्या पद्धतीने आपण बघतोय तिकडे ते तिकडे आपण व्यवस्थितरित्या आपण बघतोय, त्या पद्धतीने कुठेही असा अडथळा होऊ नये. बघताय तुम्ही इकडे दाखवताय जड वाहतुकांना त्यांना अ, व्यवस्थित त्यांना मार्गक्रमण करण्यासाठी दिलेलं आहे. फक्त इकडे चाकण तळेगाव रोड या रोडनी फक्त अनु अनुयायांसाठी फक्त जाण्यासाठी मार्ग अ, खुला केलेला आहे. आपण इथे माग बघताय की इकडे यांचे चांगल्या पद्धतीने पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या वतीने अ, वाहतूक अ, जे आहे सुरळीत करण्यासाठी पोलीस ताफा इथे व्यवस्थितरित्या अ, आपलं अ, कार्य पोलीस बंधू व्यवस्थितरित्या पार करीत आहेत. नमस्कार, तर आपण आलेलो आहोत आज अ, चाकणमध्ये. चाकणमध्ये अ, औचित्य असं आहे की आज भीमा कोरेगाव येथे विजयी स्तंभाला अभिवादन करण्यासाठी bhim anuyai विविध ठिकाणावर भीमा कोरेगावला चाकण मार्गे जात असतात. त्यानिमित्ताने इथे भीमा कोरेगावला जाणाऱ्या शौर्य दिनाला अभिवादन करण्यासाठी या अनुयायांना अ, फळ किंवा अ, पाणी बॉटल अशा पद्धतीने इथे अ, स्वागत केलं जातं. तर त्यानिमित्तानं इथे सर्व इथे समाज
रिपब्लिकन पार्टीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आठवले साहेब यांच्या वतीने आम्ही दरवर्षीप्रमाणे आमच्या येणाऱ्या भीमसैनिकांच्यासाठी अन्नदान असतं, फुलं वाटप असतं, पाणी वाटप असतं. साहेबांचं असं म्हणणं आहे की आपण काहीतरी समाजाला देणं असतं.
आणि आम्ही साहेबांच्या ज्या सांगण्यावरून पक्षाच्या नेतृत्वाखाली जे काम करत असतो त्याप्रमाणे आम्ही दर टायमाला दरवर्षी अन्नदान करत असतो, येणाऱ्या भीमसैनिकाचं स्वागत करत असतो, येणाऱ्या भीमसैनिकाला पाणी आणि फळं वाटप करत असतो. जय भीम, जय Maharashtra.
धन्यवाद भाऊ, जय भीम. तुम्ही छान पद्धतीनं तसेच जिल्हा अध्यक्ष यांची सुद्धा यांच्याशी सुद्धा आपण विचारणी करूया आणि यांना काय तुम्ही संदेश द्याल आजच्या?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज खरोखर bhima koregaon या ठिकाणी आमचे भीम अनुयायी देशाच्या कान्याकोपऱ्यामधून पोहोचते. भीमा कोरेगावला मानवंदना देण्यासाठी अनेक राज्यातून नव्हे तर भारत देशातून bhima koregaon या ठिकाणी काही भीम अनुयायी निघालेले आहेत, काही पोहोचलेले आहेत. मी त्यांना या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने एक संदेश देतो, एक त्यांना आव्हान करतो की रस्ता प्रवास करत असताना गाडी तुम्ही एकदम सावकाश पद्धतीने चालवा. कुणीही एक जानेवारीला येत असताना मद्यपान करून येऊ नका. त्या ठिकाणी आल्याच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही थांबताल त्या ठिकाणी आपल्या आया बहिणी आलेल्या असतील, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी कुठेही अवमान झाला नाही पाहिजे, त्यांना सहकार्य झालं पाहिजे. ही आपली त्या ठिकाणी भूमिका असली पाहिजे. ज्या आपण हॉटेलवर जाल, ज्या आपण दुकानावर जाल, त्याला आपला क्रांतिकारी जय भीम घालून हात जोडून त्याच्याकडून तुम्हाला ज्या वस्तू खरेदी करायच्यात त्या योग्य दरात तो आपल्याला वस्तू दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्या ठिकाणी कसलीही दमदाटी, कसलीही अरेरावीची भाषा न करता आपण बाबासाहेबाची लेकरं आहोत ही जाण समोरच्याला झाली पाहिजे. या पद्धतीने आपण आपलं वर्तणूक, आपली वागणूक त्या ठिकाणी झाल-, ठेवली पाहिजे. खरोखर ज्या पाचशे वीरांना आपण मानवंदना देण्यासाठी त्या ठिकाणी येत असतो, त्या पाचशे वीराला मानवंदना देत असताना त्या ठिकाणी आपलं मस्तक टेकवत असताना आपल्या मस्तकामध्ये जे दुर्विचार आहेत, जे आपण व्यसनाने व्याधीत झालेली मंडळी आहेत, अनेक मा-, त्या ठिकाणी भीम अनुयायाला येणारा मी जाहीर आव्हान करतो की तुम्ही त्या ठिकाणी माथा टेकवता, कुणी त्या ठिकाणी आल्याच्या नंतर कुणी दारू सोडा, कुणी तंबाखू सोडा, कुणी गुटखा सोडा, अनेक तुमचे जे काय त्या ठिकाणी व्यसन असतील त्या ठिकाणी सोडून द्या. तुम्ही प्रगतीच्या मार्गाला लागा, तुम्ही शिक्षणाच्या मार्गाला लागा. आपला प्रत्येक समाजातला घटक, प्रत्येक मुलगा या ठिकाणी शिकला पाहिजे, त्यांनी पदव्या प्राप्त केल्या पाहिजे आणि कुठंतरी संविधानिक पदावर तो मुलगा गेला पाहिजे. या देशामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्या समाजाचा ताल-, तालुका अध्यक्ष होतो पक्षाचा, कुणी जिल्हा अध्यक्ष होतो कोणत्या पक्षाचा, परंतु मी समाजाला या ठिकाणी आव्हान करतो, तालुक्यावर तुम्ही दंडाधिकारी व्हा, जिल्ह्यावर तुम्ही कलेक्टर व्हा, कुणी एस पी व्हा, कुणी डी एस पी व्हा, तुम्ही पक्षामध्ये काम करत असताना, चळवळीमध्ये काम करीत असताना शिक्षण हा प्रमुख आपला भाग आहे, हा विसरू नका. या ठिकाणी भीमा कोरेगावला येणाऱ्या सर्व भीम अनुयायाला पुनश्च एक वेळा मी या ठिकाणाहून माझा क्रांतिकारी जय भीम करतो. त्यांना जो मी आव्हान केलेला आहे, मला खात्री आहे की माझे भीम सैनिक याच्यातला माझा एक तरी शब्द अवलंबतील आणि त्या शब्दावर चालण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद. जय भीम.
भाऊंनी वैभव भाऊ रोकडे अ, यांच्याशी आपण बात- अ, विचारूया. जिल्हा अध्यक्ष कामगार आघाडीचे, ते रिपब्लिकन पार्टीचे अ, जिल्हाध्यक्ष आहेत. त्या निमित्तानं भाऊ आज काय तुम्ही सांगू इच्छा, अनुयायांना काय संदेश द्याल?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडीच्या वतीने आज अ, विशाल गार्डन येथे अन्नदान तसेच अ, येणाऱ्या ब- सर्व अ- अनुयायांना जेवण व त्यांच्या स्वागतासाठी आम्ही इथं थांबलो आहे. गेल्या आठ दहा दिवस आम्ही भीमा कोरेगावला जाऊन तिथे तिथली पूर्ण अ, जी व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापनाची पण आम्ही पुरेपूर अ, य- माहिती घेऊन तिथे अ, जे काम काम आम्हाला आमच्या हाती लागेल ते आम्ही करून अ, आतापर्यंत जेवढे इतक्या वर्षात जेवढे लोक आले नाही ते यावर्षी त्याच्यात डबल न्यू लोक येणार आहे आणि या नवीन वर्षानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच अ, ब- bhima koregaon दोन अ, दोनशे आठच्या शौर्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
जय भीम भाऊ. असंख्य अनुयायांना पाणी वाटप मैत्री संघ बुद्धविहार समिती मेदनकरवाडी यांच्या वतीने करण्यात येतोय. तर या निमित्ताने पूर्ण अ, भीम अनुयायी इथे उपस्थित आहेत. तर त्या निमित्ताने आपण त्यांच्याशी विचारूया की तुम्ही आता येणारे हे अ, मुंबई, pune अ, किंवा अ, कल्याण इकडून येणारे जे लोक आहेत नवी मुंबई, तर अ, यांना तुम्ही काय संदेश द्याल इथून जाताना?
आमचा संदेश एवढाच आहे की अ, जाताना अ, कुठली घाई गडबड न करता bhima koregaon या ठिकाणी गेल्यानंतर तिथे सुद्धा गडबड गोंधळ न करता ज्यांच्या एक, अ, पद- एक आपल्या आपल्या पद्धतीने अ, मानवंदना दे- दे- देऊन सुखरूप आपल्या आपल्या अ, घरी परत जावे, जसे आले तसे.
धन्यवाद दादा. सरांनी आता
खऱ्या अर्थाने आज अठराशे एक्क्याऐंशीचा जो इतिहास आहे, शूरवीर जे काय पाचशे महाराणी भीमा कोरेगावमध्ये जो इतिहास केलेला आहे ते इतिहास बाबासाहेबांनी स्वतः बाबासाहेब तिथे जाऊन मानवंदना द्यायचे आणि जसं बाबासाहेब शांततेचा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे त्याच प्रकारे आपण सर्वांनी शांततेत व्यवस्थित ट्रॅफिकची समस्या आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, यंत्रणा पोलीस का बाकीचे काही यंत्रणा असेल त्यांच्या सोबत सुद्धा त्यांना सहकार्य करून आपण जसं सुखरूप आपण इथपर्यंत आलो मानवंदना द्या आणि तिथून शौर्याचा जे त्यांनी काय जो इतिहास घडवलेला आहे तोच इतिहास आपल्यात पण आला पाहिजे. आपण सुद्धा त्याच तुडीनं त्याच जोशाने तसंच राहिलं पाहिजे. आणि नवीन वर्ष जसं आज सुरू होतंय त्याचप्रमाणे आज अठराशे एक्क्याऐंशी पासून आजपर्यंत जो काही त्या ठिकाणी इतिहास रचलेला आहे हा आज आपण आपला जो बुद्ध धर्म जो बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे शांतीचा मार्ग, या मार्गाने सगळ्यांनी चाललं तर काहीच अडचण होणार नाही. आणि मैत्री संघ मेदनकरवाडी हे सुद्धा काही वर्षापासून या लोक जे जाणारे लोक आहेत, उन्हाचा कर आहे, त्यांना ताण भागवण्यासाठी आपण या ठिकाणी पाण्याची त्यांची सोय केलेली आहे, नाश्ता आहे, सगळ्या गोष्टीची आपण या ठिकाणी सोय केलेली आहे. सर्व अनुयायांना एवढं सांगू शकतो की आपण सुखरूप आपल्या घरी परत गेलं पाहिजे, एवढंच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो. जय भीम.
हे होते भाऊ आहे. भाऊंनी चांगल्या पद्धतीने एक अ, माहिती दिली की बाबासाहेबांनी सुद्धा अ, वंदन करताना एक प्रामाणिकपणे आणि शांतमय वातावरणातच त्यांनी वंदन केलेलं आहे. आणि बौद्ध धर्मामध्ये एक शांतीचा धर्म असा एक धर्म आहे, आपण शांततेने जाऊन त्या ठिकाणी मानवंदना करावी असं या अ, भाऊंचं मत आहे. अ, सर, तुम्ही काय यांना शुभेच्छा द्याल आजच्या दिवशी?
ऍक्च्युली आजचा दिवस हा शौर्य दिन आहे. एक जानेवारी अठराशे अठरा या दिवशी जो इतिहास आपल्या पूर्वजांनी घडवलेला आहे त्या इतिहासाची साक्ष म्हणजे तो स्तंभ आहे आणि त्या साक्षाला आपण प्रत्येक वर्षी एक जानेवारी या दिवशी आपण तिथं जाऊन मानवंदना देतो आणि त्या मानवंदना देण्यासाठी लाखो अनुयायी हे फक्त Maharashtra तून नाही तर Maharashtra च्या बाहेरून उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमधून सुद्धा लोकसंख्या येत आहे आणि वर्षानुवर्षे हे लोक त्यांच्या संख्या हे वाढतच आहे. कारण याच्यावरून समजते की आपला इतिहास हा आपल्यापासून किती लपून ठेवलेला होता. त्यामुळे आपल्या सर्वांना गरज आहे की आपल्या इतिहासाची जाणीव ठेवून त्या इतिहास परत आपला अंमलात आणून तो ज्या पूर्वजांनी आपल्याला हा एक इतिहास दिलेला आहे त्याची जतन करणे हा आपल्यासाठी खूप महत्वाचा संदेश आहे. आणि मी आता आई मैत्री संघ मेदनकाडच्या वतीने आम्ही प्रथम वर्ष आम्ही इथं पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. इथं का आणि पाणी वाटपा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश हा आमचा एकच आहे की हा जो रूट आहे मुंबईला येणार, मुंबई असेल, पनवेल असेल, ठाणे असेल, कल्याण असेल या भागातून आणि चाकण नगरीतून जे लोक स्तंभाला विजय सलामी देण्यासाठी जात आहेत त्यांची ताण भागवण्याचं कार्य मैत्री संघाच्या वतीनं होत आहे. त्यासाठी आम्ही हा उपक्रम इथे राबवला जात आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. तर हे होते दिलेलं आहे की खरंच अं, समाजामध्ये जे व्यसनाधीन झालेले तरुण आहेत यांनी चांगल्या पद्धतीने चांगल्या मार्गाने अं, भीमा कोरेगावला जाताना मानवंदना वंदना देताना काहीतरी देऊन जावं असा भाऊंचा एक संदेश आहे. अं, सर, तुम्ही काय सांगाल? अं,
आज खऱ्या अर्थाने एक जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांना अभिवादन करण्यासाठी या Maharashtra तील अनेक कानाकोपऱ्यातून आपले जे जे बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहत आहे. हे उपस्थित राहत असताना आमचे सहकारी वाघमारे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या शरीराची, आपल्या सर्वांची काळजी घेणं गरजेचं आहे. गाडी चालवताना हळूवारपणे चालून आपल्याबरोबर आपल्याला कोणाला इजा होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि हा आनंद आपण अतिशय चांगल्या पद्धतीने लुटावा, हेच मी या ठिकाणी आव्हान या ठिकाणी करतो. आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करांनी संविधानामध्ये मूलभूत आपल्याला जे अधिकार दिलेत त्या अधिकाराने आपल्याला चांगल्या चांगल्या पद्धतीने डी वाय एस पी असेल, एस पी असेल, तालु तालुक्याचे तहसीलदार असेल, अशा अनेक पदांपर्यंत जाण्यासाठी संधी दिलेली, निश्चितप्रमाणे त्याप्रमाणे आपण काम करून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आज आपला हा जो घटक आहे, जो आपला वर्ग आहे, अतिशय पूर्णपणे सक्षमपणे ताकदीने आपल्या बरोबर आपण सर्वजण एकत्र आहात, अशाच पद्धतीने आपण सर्वजण पुढे गेलात तर निश्चितप्रमाणे आपल्या आशा आपण अपेक्षा निश्चितप्रमाणे पूर्ण होतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आज मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या मानवंदनेसाठी शुभेच्छा आणि सदिच्छा या ठिकाणी देतो आणि नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना, आपल्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना आपलं आरोग्य सु सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावं हीच मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खूप छान पद्धतीने भाऊंनी माहिती दिली. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, याशिवाय आपल्याला राज्यकर्ते बनता येणार नाही. तर हे सर्व या भाऊंनी जे माहिती दिली आणि त्यांनी संदेश दिला, खरं त्यांचा संदेश हे तुम्हाला उपयुक्त पडावं आणि सर्व दर्शकांनी यांचा संदेशांचं पालन करावं.
साहेबांसारखे दिसलं पाहिजे. वाकोडे साहेबांना बघून बौद्ध वाटतात. जेवढा जो देखना तो बौद्ध, मी पण देखणे. तर आपण विचारांनी बौद्ध व्हायला पाहिजे, आपलं आचरण बौद्ध झालं पाहिजे, आपली कृती बौद्ध झाली पाहिजे, आपली वाचा सुद्धा बौद्ध झाली पाहिजे. आणि ज्या वेळेला हे सर्व घडेल, आपलं आचरण बौद्धांसारखं होईल, त्यावेळेला सगळीकडे काय होईल? मंगल होईल, मंगलमय वातावरण तयार होईल. आणि ही जबाबदारी इतरांपेक्षा आपल्यावर जास्त आहे, त्यामुळे आपल्याला जास्त काम करावं लागेल. तर मी अधिक न
सिद्धार्थ फाउंडेशनच्या वतीने केलं जातं, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, हे दरवर्षी तुम्ही करतात, खूप मोठं छान काम आहे, तर त्याबद्दल तुम्ही सांगा थोडं.
आज सांगायचं म्हणजे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी bhima koregaon येथे मानवंदना देण्यासाठी आले होते. त्या येणाऱ्या शू पाचशे शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी येणारे जे भीम अनुयायी आहेत Maharashtra तून येणारे, त्या अनुयायांची सेवा करण्याची संधी आम्हाला गेले पंधरा वर्षापासून मिळत आहे. आणि गेले पंधरा वर्षापासून सिद्धार्थ फाउंडेशनच्या माध्यमातून माझे माझे मित्रपरिवार जे माझ्याबरोबर आहेत, हे आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाला काही तर ऋण आहे आपलं, हे देण्याचं काम आम्ही करत आहे आणि येणाऱ्या भीम अनुयायांना भोजनदान, पाणी वाटप हे करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, अ, आपण अ, छान का- काम करताय, भोजन भोजनदानाचं काम करताय. अ, आपलं नाव काय आणि कधीपासून या कार्याला तुम्ही सुरुवात केली?
माझं नाव तानाजी शिवाजी वडवे. मी सिद्धार्थ फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. माझे वडील क- कैलासवासी शिवाजी विठोबा वडवे आणि मी दोन हजार नऊ पासून हा उपक्रम राबवत आहे. आम्ही पहिल्यांदा bhima koregaon स्तंभ आहे, त्या स्तंभाच्या शेजारी आमचा पेंडॉल राहायचा, परंतु त्या परिसरामध्ये कुठलाही पेंडॉल भोजनासाठी उपलब्ध करून दिला नाही शासनाने. मग कालांतराने आम्ही या परिसरात ही उपक्रम चालूच ठेवलेला आहे. गेले गेले जवळजवळ पंधरा सोळा वर्षापासून हा भोजनदानाचा उपक्रम आमच्या सिद्धार्थ फाउंडेशनकडून चालू आहे.
खूप छान उपक्रम तुम्ही राबवताय सर. अ, तर हे होते अ, अ, वळवी सर की यांच्या पारिवारिक अ, परिवारापासूनच म्हणजे अ, अ, हा जो अन्नदानाचा कार्यक्रम होता ते अ, कोरेगावला होत होता, भीमा कोरेगावला. आणि आज अ, काही दिवसानिमित्त सिद्धार्थ फाउंडेशनच्या अ, वतीने या चाकण तळेगाव रोडवरती अ, मेदनकरवाडी, अ, कडाचीवाडी या परिसरातनी इथे अ, अन्नदानाचं काम होत आहे. तर आपण पाहत होते परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर.